लई दिवसातनं पुण्याला गावी आलतो. आ, घरात जर काहीतरी करावं म्हणलं, झाडं आणायला जायचं म्हणून जर लवकर उठलो. घरामध्ये झाडं ठेवायचे आहेत. Good morning. उठून म्हणलं जरा बाहेरचा नजारा बघावं, कोण दिसतंय का. बघती जर सकाळ सकाळ ऊन एवढं तापलं होतं. चला मग पटापटावरून आपण निघायची तयारी करू. मी निघालो आता खाली, आता फ्रेश व्हायला. आता घरातली मंडळी काय करतात बघू. बाहेर तर कोण दिसेना, टी व्ही लावलेला दिसतोय, कोण नाही बघत. बघतो जर काय किचनमध्ये पाण्याचा फिल्टर बंद पडलेला म्हणून ते फिल्टरवाला नीट करायला आलेला दिसला. हा चिक्या आमचा. आई तिकडे चपात्या करते आणि आमचं किचन आहे. आईला म्हणलं बघू कशी चपात्या करते, काय करते म्हणली. गोल्याला म्हणलं मला दे गिर खायला. गोल्या म्हणला आधी दात घासा मग देतो. आज अपमान करून निघून गेला. तर आमच्या इकडं नाश्ता म्हणजे चपाती आणि चहा. मस्त असं चपातीला तूप लावून गरम गरम चायसोबत चपाती खायची, एकदम मस्त असा नाश्ता होतो आमचा. मोठा श्वास घेत गाडीने मला विचारलं, गाडी आज तू चालवणार आहे काय? गाडी जरा भिलीच, कारण मी गाडी आज पहिल्यांदा चालवणार होतो. कशी बशी गाडी चालवत आम्ही पोचलो नर्सरीमध्ये. मी उतरायच्या अगोदर अरविंद्या आणि मैऱ्या उतरली होती. ऊन कसं लागते बघायला, सगळी झाडं रांगेमध्ये बाहेर तापत होती. काही झाडं उन्हानं करपली होती तर काही हिरवी झाली होती. मालकाला म्हणलं बिना पाण्याची झाडं दाखवा. मालक म्हणला वाळवंटात जावा, तिथंच तुम्हाला झाडं भेटतील म्हणत मालक रागाला गेला. मग काय, आम्ही निघालो बाहेर झाडं बघायला. झाडं बघतोय, किती छान झाडं होती. लई झाडं बघितल्यामुळं मला काही समजेना कोणतं घ्यावं. म्हणून म्हणलं अरविंदाला आणि मैऱ्याला, बाबांनी तुम्हीच बघा आणि तुम्हीच ठरवा, म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवली. एक गुलाबी फुलं होती आणि इकडे शोची झाडं होती. बघू आता कुठली घ्यायची. अरविंद म्हणला ते बघा ती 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 घेऊ. मैरा म्हणला नाही नाही तो नको, हे घेऊ. म्हणत असं लढत लढत त्याने एक झाड सिलेक्ट केलं. भर दिवसा माती चोरी करायला मी, अरविंद आणि आमची चिल्लर पार्टी घेऊन आम्ही लोकांच्या रानात गेलो. अरविंद खोऱ्यानं उकरत होता आणि ते बघा ही दोन पोती भरली होती. अशी गोळा करून आम्ही आमच्या घराकडे आम्ही निघालो. ही झाडं लावायची पूर्ण जबाबदारी मी पूर्ण अरविंदावर सोपवली. बारकी पुढं पुढं करत होती, मी अरविंदाला हेल्प करत होती. अरविंद व्यवस्थित ते करत होता. करताना मैऱ्या आला. मैऱ्या म्हणला थांबा, तुम्हाला काय येतं मी करून देतो.